कसे काय म्हणजे welcome
Welcome back to our new blog.
हां कसे काय म्हणजे welcome back to our new vlog.
<laughs>
म्हणजे आजचा थंबनेल अँड टायटल तुम्ही बघितलात तर आजचो व्हिडिओ असा तो आपलो गोप्रोमध्ये शूट होता आपल्या. आणि आज आपण परत एकदा जबरदस्त भन्नाट रेसिपी बनवतो जी की एकदम इझी असा आणि तुम्ही इझिली बनवून ट्राय करू शकता आणि तुम्ही केलात पण अशात त्याच्या अगोदर, पण आज आपण बनवतलो. तर जाऊया, आपण माळा दिलेले असो, बघू शकताय असं वातावरण असा आणि ऊन पडलेलं असा, आज काय पाऊस नाही हा. तर जाऊया पटापट आपलं सेटअप रेडी करूया. आपण खास सिलेंडर फक्त तो याच्यासाठी भरून घेतलेलो होतो रेसिपी बनवच्यासाठी. तर लास्ट टाइम एक बनवलं आणि त्याच्यानंतर परत बनवकच नाही आपण. तर चला चालू करूया. आणि आज काय बनवतो तुमका ऑलरेडी कळलेलं असं. तर कलेजी काय म्हणतात स्पायसी कलेजी मसाला असा काहीतरी असा आता.
मी पण असेल वाटे.
आणि आपल्यासोबत गौरी असा.
मी मिलिंद दादा आणि बाबू चौघ जण.
चला तर आपलं सगळं साहित्य आहे ना मंडळी, तर आपण इकडे याच्यामध्ये ठेवलो सगळा पडाला सगळं इझी पडावा म्हणून कट करून ऑलरेडी सगळं घेऊन येलो आम्ही.
इझी पडा खाऊया म्हणून.
तर जाऊया घेऊन खाली पहिलो आपलं सिलेंडर असा हो जो की आपण या कामासाठी भरून आणलेलो, जो आपण सेट करूया आणि बाकीचा करू स्टार्ट करूया.
सेटअप सगळं रेडी झालेलो हा, कारण की
चला
यांच्याने अगोदर जाऊन जागा पण बघू नाही की कुठे बनवसा, आता डायरेक्ट चालले.
रे
वाव, इला मनात का लगेच करून घ्यायचं अशी यांची हे असं.
लोकेशन आम्ही फाइंड आउट करूक नाही हो, आम्ही आमच्या माडा दिलेले असो. आणि
बाहेर काहीतरी करून खाऊचं होतं म्हणून आमका जरा बाहेर येईनसारखे वाटलं.
येस, तर पहिला करड आता साफ कसं करतलो
ह्या साफ नको करू, त्याच्यापेक्षा थंय घे.
खय
थंय ती ती करटी हा थंय.
माडा जाळ्यात
ओके.
वर आडसाड त्याच्यामुळे काय धोको नाही हा.
आडसाळा नाही गो, आडसाळा.
भाईकडून ऐकून घ्या स्वतः.
आडसार पडत टकले रंग
सामान.
ए तू काय बोललं काय बोललं? आडसा आडसात मी पण त्याच बोलले हो, काहीतरी वेगळं.
आडसार शाळा आडसाळ आडसाळ परत म्हण म्हण एकदा
शाळा. हा नाही मी नाही चल. आडसाळ आड आडसार
आडसार हा सार नाही आडसार.
आडसार.
भाई कॅमेरा खूप पुढे.
वाढवाय तेल कसं तापताला.
मंडळी सगळ्यात पहिला आपण तेल तर टाकलेला असो आणि आता आपण याच्यामध्ये कांदा आणि टोमॅटोची मस्त फोडणी द्यायची असा.
हम्म तेल तापल्यावर कांदा टाकूया.
बाहेर एक चांगला असा गरमी अजिबात जाणवणार नाही, किचनमध्ये थोडीशी गरमी जाणवता आणि वातावरण एकदम मस्त असा बाहेर जबरदस्त. कांदा टोमॅटोची मस्त फोडणी.
लाल होईपर्यंत परतून घेऊया.
येस, मिलिंद भाई इकडे शूट करता.
कुठे होते बटन खाली?
बंद झालो
नाही असं
असं.
एकदम मोठं ठेवलं तर जळान जायचं ना, व्यवस्थित भाजूया.
म्हणजे आता आपण टोमॅटो टाकलो. वाफ इली.
टमाटर थोडंसं मऊ झालं की आला लसूण पेस्ट टाकूया. त्यानंतर आपलं स्पेशल मालवणी मसाला,
काय काय
स्पेशल मालवणी मसाला, भाजका मसाला.
स्पेशल मालवणी भाजको मसालो.
म्हणजे कांदा टोमॅटोचाच बनवतो फक्त.
हां,
येस भाई, आज जी मजा येणार आहे ना ड्राय पदार्थ खायला, अशी मजा परत येणे नाही.
आणि शेफ जरा चांगलो हा, मग तुम्ही चांगलं
अरे अरे भाई साहब.
शेफ शेफ तुमचे तुमची सगळी ह्या.
<laughs>
म्हणजे याचं सुद्धा चॅनल असा गौरी लाड ब्लॉग्स, तर नक्की जावा, व्हिडिओ बघा, सबस्क्राईब करा.
मेन्शन करू शकतोस तू.
हां, मेन्शन करू शकतो,
<laughs> मेन्शन करायचं माझ्या नावात.
सबस्क्राईब करा.
थोडंसं मऊ होऊ दे, नाही टमाटो नंतर कच्चं लाग.
त्याच्यानंतर काय टाकायचं आपण
आला लसूण पेस्ट. तुम्ही आला लसूण कोथिंबीर पेस्ट पण टाकू शकता, पण कोथिंबीर जास्त आमका आवडत नाही म्हणून फक्त आला लसूण पेस्ट फ्लेवर पुरती आपण वरून टाकतो. तुका आवडता कोथिंबीर जास्त? आपलं टमाटो वगैरे झालं भाजून, आता आपण त्यात आला लसूण पेस्ट.
आता आपण काय टाकतो त्याच्यात?
आपलं स्पेशल मालवणी भाजका मसाला, आला लसूण पेस्ट भाजून झाली आहे. खोबरं नाही मग आपण थोडंसंच टाकूया, म्हणजे तिखट लागतं त्याला. तेलात भाजून घेऊया मस्त मसाला.
ते बघू शकताय, एकदम जबरदस्त नॅचरल आपल्या मसाल्याचा कलर असा. याच्यामध्ये कुठचं चिकन मसाला वगैरे आणि काय ॲड करणार नाही आम्ही, कारण आपल्या मसाल्यात सगळा ऑलरेडी असा. तुमका काय वेगळा गरम सामान वगैरे काहीच टाकूची गरज नाही.
हा, त्यात काहीच गरज नाही अजिबात नाही. तो शेफ तशी रेसिपी आधी
टाकूया आता आतमध्ये कलेजी. आधी इकडे दाखव, मग थोडं दाखव.
तर मंडळी आता आपण आपलो मसालो रेडी झालेलो हा.
थांब थांब.
तुका दाखवू का अशी
तर आता आपण त्याच्यात टाकतलो कलेजी.
हां, एका जातीन पुढे असंच. हां
टाकू?
थोडे शूट चालू आहे त्याच्यामुळे.
थांब थांब कसं हां टाक.
पकड नाही आणली पोरग्याने.
पकड आम्ही
सो गाईज, आम्ही काहीतरी करतो. ह्याची चाहूल लागली आहे जिमीक आमच्या, आणि जिमी येऊन बसला.
जिमी.
तसं सहसा ह्यो येत नाही, म्हणजे आम्ही इकडे काम वगैरे करत असतो, काय बनवत असतो तेव्हा, पण आज होईल कारण आज नॉनव्हेज डिश बनता बाहेर. हे बघा जिमी, तुझ्यासाठी पान ठेवूया नवीन मस्त. जिमीक द्यायचं ना.
येस म्हणजे जिमी तसो शक्यतो येणारच नाही आणि त्याका चिकन वगैरे जास्त तो खाणारच नाही.
हा,
काय माहिती कशा खाणार नाही तो आता.
कुत्र्यांका मटण मासे हवे असतात पण ते का नको.
हां मासे पण जास्त नाही. सो काय दिसता बघा एकदम जबरदस्त.
त्याचा भागला देवपूजेक लागलो ना असं. कलेजी ऑलरेडी आम्ही उकडून घेतलो, त्याच्यामुळे जास्त त्याका शिजवची गरज नाही.
हां जास्त शिजाक लागायचो नाही, शिजाक लागायचोच नाही कारण ऑलरेडी शिजलेली आहे.
मसाले आम्ही थोडेसे अगोदर शिजवून घेतलो.
तोपर्यंत म्हणजे आपण काहीतरी पानाची सोय करूया. मस्त केळीचं पान आणूया. दाखव मिठाची बरणी घ्या हातात.
मंडळी बाकी सगळी प्रोसेस झालेली आहे, आता फक्त मीठ टाकूचा शिल्लक हा.
थांब डायरेक्ट टाकू नको. दाखव अडे. थांब हा टाक. पुरे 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 पुरे.
चवीपुरतं मीठ टाकलेला, चवीच्या बाहेर जाता नाही, चवीपुरतं. ओके,
आणि मंडळी याचा कलर बघू शकता, एक नंबर कलर इल्लेलो हा.
ओके मंडळी रेडी तर झाली आणि पाना पण आपण काढलो आणि आता प्लेटमध्ये काढलेली असा डिश.
हे बघा
कशी वाटतं कमेंट करून नक्की सांगा. बघू शकताय जवळ ना घ्या लुक एकदम जबरदस्त.
झणझणीत कलेजी.
आणि आपल्यासोबत अजून एक मेंबर इलेलो असा का
टेस्ट करता पहिलं कसा.
एक नंबर बेस्ट झालेली आहे.
शेफसाठी किती स्टार तुम्ही देणार? फाईव्ह.
तुझ्यासाठी दहा पैकी आठ.
हे पाच पैकीच मागले, पण दहा पैकी दे.
म्हणजे दोन कट केल्यानच.
दोन कशासाठी कट झाले ते पण सांग. हां
चल
मॅनेजमेंट दंड आहे तुमची.
ए नेक्स्ट रेसिपीसाठी मिलिंद तर नसेल आपल्या, त्यामुळे त्याला आताच तुम्ही बघून घ्या. त्याका घाल, त्याका घाल.
त्याका देते.
सो आपण ह्याचे मार्क्स जरा डोक्यात नको घेऊया, आपण मेन सरांचे मार्क्स घेऊया.
थांब थांब घालतोय त्या ए.
तू खाऊन बघा आणि जरा सांगा माझी.
खाते आणि त्याका देते. मंडळी आता आपण पण बसलो टेस्ट करूच्यासाठी.
आता विसरलोय मी.
यो
स्पून हवा घे. हडी
बस झालं.
जबरदस्तच झाली या,
मीठ.
एक नंबर. जसं कलर असा तशी टेस्ट आहे एकदम भारी, जबरदस्त. यो खाऊ.